तर हे बघा मित्रांनो, फायनली तिन्ही पण रेसिपी कंप्लीट झालेल्या आहेत. इथे तुम्ही बघताय चिंबोरी मसाला तीन प्लेट आणि इथे तुम्ही कोलंबी करी आणि इथे तुम्ही बघताय माखूल. तर मस्तपैकी तिन्ही पण रेसिपी झालेल्या आहेत कंप्लीट. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगला आम्ही करतोय सुरुवात आणि म्हणजे पहिली ऑर्डर आहे आपल्याला चिंबोरी मसाला आणि कोलंबी भात ना.
कोळंबी भात हो.
मग नंतर बघूया आपल्याला किती ऑर्डर येतात, जेवढ्या पण ऑर्डर येतील ते आम्ही शूट करणार आणि तुमच्यासोबत शेअर करणार.
शेअर करणार. हां.
तर चला कंटिन्यू राहा. आता मस्तपैकी ना सकाळी मार्केटमधनं जाऊन आलोय आणि चिंबोऱ्या घेऊन आलोय. तर ज्या आता मी चिंबोऱ्या कट केल्यात, भरलेल्या अंड्यानी चिंबोऱ्या, त्या तुम्हाला एकदा मी दाखवतो. तर हे बघा स्नेहा इथे आता भाजलेला खोबरा कट करते वाटणसाठी आणि इथे बघा कोलंबी मस्तपैकी साफ केलेली आहे आणि हे बघा भरलेल्या चिंबोऱ्या, अंड्यांच्या चिंबोऱ्या. आणि हा या चिंबोऱ्यांची ना साईज एकच असते ना स्नेहा, आपण आत्ता जेवढे पण आणलेले आहेत ना एकच साईजमध्ये तुम्हाला हा चिंबोरा मिळेल, पण अंड्यानी भरलेला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी.
हो.
तर मस्तपैकी आता चिंबोरी साफ केली, कोलंबी साफ केली, इथे वाटण बनवते. वाटण वगैरे झाल्यावरती डायरेक्टली करूया रेसिपीला सुरुवात. हे बघा पटकन मस्तपैकी स्नेहाने वाटण पण बनवला. हे बघा इथे चिंबोऱ्यांचा कालवण बनते, चिंबोरी मसाला, आणि इकडे आता स्नेहा कोलंबी भात बनवते. टोटल दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे ना.
हो.
तर फायनली स्नेहाने पनवेलची ऑर्डर कंप्लीट केलेली आहे. तर चला आता पनवेलला देऊन येतो. हा बघा हे दादा आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर पहिली ऑर्डर आपल्याला पनवेलमधून दादाने दिलेली आहे, ही तुमची ऑर्डर. आणि Food taste केला ना का दादा फीडबॅक नक्की द्या कसं झालं ते.
Thank you. हो, नक्की नक्की. Thank you, तुम्ही एवढ्या लांबपर्यंत आलात डिलिव्हरी करायला.
ओके thank you. चला मग मी आता घरी आलोय.
Thank you.
घरी येऊन मस्तपैकी आम्ही जेवण केलं. स्नेहाने आज जेवायला अंडा कढी बनवली होती, मस्तपैकी पोट भरून जेवलोय.
हो.
आणि स्नेहा आता इथे
कोळंबीचं कालवण करते.
कोलंबी करी बनवते.
हो.
आणि हे बघा इथे आता कोलंबी मस्तपैकी साफ केली आणि आत्ता जस्ट मी भरलेल्या अंड्यांच्या चिंबोरे पण साफ केलेले बघा.
सर्व अंड्यांच्या चिंबोऱ्या आहेत हे बघा. ही उरणची आहे हा ऑर्डर आता, उरण टाउनशिप.
हो.
फायनली चिंबोरी मसाला झालेला आहे. तर हे बघा आता मस्तपैकी स्नेहाने ना उरण टाउनशिपची ऑर्डर तयार केलेली आहे. टाक चल कांदा लिंबू. तर चला मस्तपैकी आता ताईने ऑर्डर केली, तिला डिलिव्हर करतो ताईला, म्हणजे ऑर्डर त्याची.
मसाला पण आहे हा अर्धा किलो.
अच्छा हा मसाला पण ताईने सांगितलेला आहे, तर तो पण देऊन येते. तर चला कंटिन्यू. उरण जैनपेठेमध्ये आहोत या ताई. नमस्कार ताई,
नमस्कार. हॅलो.
कशात आता दोन्ही हात बिझी आहेत.
मस्त. हो.
ताईने आपल्याकडनं sneha laziz masala आणि प्रॉन्स करी आणि crab masala सांगितलं. तुमची ऑर्डर दिली मी तुम्हाला, आणि जेव्हा आता Taste करणार ना तेव्हा फीडबॅक नक्की द्या कसं झालं ते.
Thank you. नक्की, नक्की देणार, नक्की.
आणि thank you so much, तुम्ही आमच्याकडनं फूड ऑर्डर केलं, एक प्रकारे तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय.
हो.
असंच सपोर्ट आणि प्रेम राहू द्या.
आणि मला एक म्हणायचं आहे की मम्मी तुमची खूप फॅन आहे. ती तर रोज तुमचे व्लॉग्स बघते आणि आवडतात पण तिला.
अच्छा अच्छा अच्छा, मम्मीला thank you सांगा आमच्याकडनं.
हो. ठीक आहे.
Thank you.
Thank you.
नक्की एकदा फीडबॅक द्या हां ताई.
हो, हो. नक्की.
चला बाय.
Thank you.
हे बघा आता आपण घरी आहोत आणि मस्तपैकी मार्केटमधनं क्यूट आणली माकुल. साईज बघा माकुलची. ऑलरेडी एक आपण बघा मॅरिनेशनला ठेवलेली आहे स्नेहाने, मस्त कट करून. आणखीन एक ऑर्डर आली, तर एक ऑर्डर आली कुर्ल्यावरून आणि एक आली ऑर्डर ठाण्यावरून. तर मस्तपैकी आता माकुल साफ करून घेतोय. आणि हे बघा इथे स्नेहाने मॅरिनेशनसाठी ठेवलेली आहे. आणि हे बघा आज निवट्यांची पण आहे आपल्याला ऑर्डर. तर ठाण्यावरून जी दादानी ऑर्डर केली आणि कुर्ल्या दोघाही पण एक एक प्लेट सांगितलेली आहे. आणि इथे चिंबोरी मस्तपैकी होतोय, चिंबोरी मसाला. तर चला कंटिन्यू, आता पटापट मी माकुल साफ करून घेतो. तर हे बघा स्नेहाने मस्तपैकी मड स्किपर म्हणजे nivtya fry केलेले आहेत. आणि हे बघा इथे तुम्ही बघताय चिंबोरी मसाला, आणि इथे तुम्ही बघताय माकुल रिंग, आणि इथे तुम्ही बघताय मटन, आणि ते बघा तिकडे पण निवट्याच बनतात. तर मस्तपैकी पटापट बनवलं. तरी पण किती टाइम लागला तुला एवढ्या रेसिपी बनवण्यासाठी स्नेहा?
दीड तास लागला, दीड तास.
दीड तासामध्ये एवढ्या रेसिपी बनवल्यात, ठाण्याची आहे आणि कुर्ल्याची आहे. तर चला मित्रांनो कंटिन्यू, आता मस्तपैकी पटापट डब्यामध्ये पॅकिंग करूया आणि जाऊया डिलिव्हरी द्यायला. बघा इथं आता आपण कुर्ल्याला पोचलो होतो. हे दादा आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर दादानी खूप काही आपल्याला ऑर्डर दिले होते पण ते अवेलेबल नाही झाले. तर दादा बोलला की नेक्स्ट टाईम ऑर्डर करेन म्हणून. तर आता तुम्हाला मड स्किपर आणि माकुल स्पेशल आणलं आहे.
मागलं स्पेशल आहे. Thank you.
आणि अरे वा, thank you. नाव काय तुझं?
हृदया.
खूप गोड नाव आहे हा तुझं. कितवीला आहे तू?
फर्स्ट.
फर्स्टला. अरे वा, ठीक आहे, thank you. सानूला दिल्यावरती मी व्हिडिओमध्ये दाखवीन ना कसं आहे ते. Thank you. आणि thank you so much दादा, तुम्ही आमच्याकडनं फूड ऑर्डर केलात, खरंच आम्हाला हेल्प होते. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट होते. Thank you.
नक्की नक्की.
चला.
आम्ही तुमचा व्हिडिओ नेहमीच बघतो.
हां
नेहमी आम्ही वाट बघत असतो की कधी येईल. आणि आईला माझ्या अप्रतिम, मला ती म्हणजे तिला सारखा ते असतं की कधी आलाय का बघ, आलाय का बघ, यूट्यूबवर नेहमी मिळते.
हां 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 अच्छा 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 अच्छा.
तेव्हा ती आई आहे माझी, ती आई आणि बायको.
हे बघा इथे आई आहे. आवाज तर जात नसेल. नमस्कार. हाय करतात. तर चला दादा, चला.
हो चालेल चालेल.
Okay okay. आणि हे बघा हे दादा आहेत. दादा नमस्कार, कसे आहेत?
नमस्कार. All good, all good.
आणि दादाने आपल्याकडनं ऑर्डर केल्या होत्या.
हे माझे वडील.
वडील आहेत का? दादांचे वडील आहेत. नमस्कार करू. तर आपल्याकडनं जेवण ऑर्डर केलं होतं आणि मसालासुद्धा तुम्ही ऑर्डर केला. मसाला पण दिलेला आहे.
बरोबर
मटकीपर, माकुल, चिंबोरी, आणखीन बस एवढंच होतं ना वाटतं.
बरोबर.
तर जेव्हा घरी जाणार आणि जेवणार ना तेव्हा फीडबॅक नक्की द्या.
नक्की देणार, नक्की देणार.
हां, आणि thank you so much, तुम्ही आमच्याकडनं जेवण ऑर्डर केलं.
Sure sure. Thank you so much. तुमच्या आमची माझी आई आणि माझी ताई दोघे तुमचे व्हिडिओज बघतात.
असाच प्रेम आणि असाच सपोर्ट राहू द्या.
They all enjoy a lot.
अच्छा अच्छा,
आणि ते बोलते की simplicity of the vlog is very important आणि ते तुम्ही मेंटेन करताय. So that's why kudos to you, hats off.
thank you thank you thank you thank you so much.
आणि.
Thank you काका, भेटू. चला चला. आणि बघ सानू, तुझ्यासाठी रिदिया दिदीने गिफ्ट दिलंय बघ.
Thank you दीदी. पिकाचू दिला माझ्यासाठी, आवडला म्हणून.
आवडलं तुला?
Thank you दीदी, मला आवडला.
आवडला ना? बघू किती छान आहे ना,
थोडासा बाहेर कंट्रीच दिसत
बाहेर कंट्री सारखा दिसतोय. हा किती बघा कसा बघतोय.
तसंच आहे.
हा
क्वालिटी खूप छान आहे बघा.
छान आहे ना क्वालिटी एकदम मस्त आहे.
हा, मस्त आहे.
आणि
सानूला कसं पण सॉफ्ट टॉयज खूप आवडतात ना सानू?
हम्म.
<laughs>
मस्त, आता ती घेऊन झोपणार ना त्याला.
हा, माझ्या पप्पा नेक्स्ट टाइम येतील तर मी तुला गिफ्ट.
रिटर्न गिफ्ट देणार सानू ना?
रिटर्न गिफ्ट, अरे वा, नक्की नक्की. हा तर सानू आता दीदीने तिला टॉईज दिलाय दादाच्या मुलीने, तर त्याच्यासोबत खेळते. आणि आता आम्हाला दोन ऑर्डर आहेत, दोन नाही तीन ऑर्डर आहेत. चिंबोऱ्यांचे तीन ऑर्डर आहेत, कोलंबीची पण आहे. तर मस्तपैकी इथे चिंबोरी मी साफ केलेली आहे, तर आता कटिंग करून घेतोय.
अंड्याने भरलेली आहे.
हम्म.
हो हे बघा इथे ठेवते. अजून आतमधला पण हे काढायचं आहे.
याच्यामध्ये छोटा बेबी आहे.
आहे घे.
सकाळी पाच वाजता उठून जायला लागतं धानाला, या विचार करा. हे बघा ही घाण वगैरे काढत काढायला लागेल. तर हे सर्व आता मस्तपैकी इथे तुम्ही चिंबोरी बघताय, तीन प्लेटच्या चिंबोरी आहेत ना स्नेहा?
हो.
तर ते तीन प्लेट स्नेहाला चिंबोरी रेसिपी बनवायची आहे मसाला, आणि मग त्यानंतर कोलंबी बनवायची आहे. कोलंबी एक प्लेट आहे ना, मग त्यानंतर माकुल पण आहे स्क्विड.
हो. स्क्विड.
तर चला कंटिन्यू, आता पटापट आम्ही रेसिपी झाल्यावरती तुमच्यासोबत बोलतो. तर हे बघा इथे स्नेहा आता मस्तपैकी माकुल मॅरिनेशन करण्यासाठी ठेवते. आणि हे बघा इथे बनते तीन प्लेट चिंबोरी मसाला, आणि त्या साईडला काही कोलंबी करी ना.
हो. कोलंबी करी.
आणि हे बघा आता चिंबोऱ्यांच्या कालवणावरनं स्नेहाने झाकण काढलेलं आहे चिंबोरी मसाल्याच्या रेसिपीवरनं. गाठली भरतेस का?
थोडं मिक्स करते.
अजून किती टाइम लागेल तरी पण या चिंबोऱ्या बनायला?
पाच मिनटं लागतात.
पाच मिनिटात बनणार आहे.
हो.
तर हे बघा आता माकुलमध्ये स्नेहा मसाला टाकते. स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. किती चमच? एक चमच टाकलास ना?
एकच टाकलाय. हां.
आणि हा जर मसाला तुम्हाला हवा असेल ना, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, आमचा हा स्पेशल मसाला, तर स्क्रीनवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसते, तुम्ही घरी बसून व्हॉट्सअप थ्रूने आमचा मसाला ऑर्डर करू शकता ना स्नेहा?
हो.
आणि आपला मसाला किती मसाल्यापासून बनलेला आहे एकदा सांग स्नेहा.
बत्तीस मसाल्यापासून बनलेला आहे. आपण खूप वेळा व्हिडिओमध्ये सांगितलेला पण आहे, पण जेव्हा यूज करणार आपला मसाला घेऊन तेव्हा ते टेस्ट समजेल की आपण किती म्हणजे मसाल्यामध्ये बनवलेलं आहे.
हा, आणि अशी कितीतरी आपली युट्यूब फॅमिली आहे, ते एकदा ऑर्डर केल्यानंतर परत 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 ऑर्डर केलेला आहे ना.
परत परत मागवतो. हो बरोबर.
आणि आता चवीनुसार मीठ टाकते स्नेहा आणि मस्तपैकी मसाल्यांमध्ये मिक्स करून घेते. तर हे बघा मित्रांनो, फायनली तिन्ही पण रेसिपी कंप्लीट झालेल्या आहेत. इथे तुम्ही बघताय चिंबोरी मसाला तीन प्लेट, आणि इथे तुम्ही कोलंबी करी, आणि इथे तुम्ही बघताय माकुल. तर मस्तपैकी तिन्ही पण रेसिपी झालेल्या आहेत कंप्लीट. तर चला आता ज्याने ज्याने ऑर्डर केले त्यांना देऊन येऊया. ही ऑर्डर ना आपण उलवेमध्ये दिली आणि आता खांदा कॉलनीमध्ये आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार.
तर ताईने आपल्याकडनं crab masala आणि प्रॉन्स सांगितलेला ना कोलंबी, तर तुमची ऑर्डर तुम्हाला दिली आणि ट- बरोबर ना टायमिंगवरती?
हां, प्रॉन्स हो. हो. हो, एकदम परफेक्ट टायमिंग आहे.
<laughs> आणि जेव्हा तुम्ही टेस्ट करणार ना हा फूड, तेव्हा नक्की आम्हाला सांगा कसं झालंय ते नक्की.
हां. हो, नक्की, नक्की सांगते. हे सानूसाठी आहे.
अच्छा, सानूसाठी कमी.
<chuckles> okay.
Thank you आणि thank you so much ताई, असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या, कारण तुम्ही आमच्याकडनं फूड ऑर्डर केलं ना एक प्रकारे आम्हाला ना हेल्प होते.
हो हो नक्की नक्की. अरे नाही नाही.
आणि नक्की एकदा टेस्ट झाले ना.
नाही, मला हे फर्स्ट फर्स्ट ऑर्डरच आहे, त्याच्यामुळे मला टेस्ट करायची होती आणि आज संडेला मला हवीच होती.
हां हां,
मग म्हटलं सकाळी नाही मिळाली तर म्हटलं संध्याकाळी तरी द्या.
अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके, चला thank you.
Okay, bye, thanks.
आणि आता आपण शेवटची ऑर्डर द्यायला ते दादा आहेत. नमस्कार दादा, कसे आहात?
नमस्कार नमस्कार, बढिया.
लेट वगैरे नाही ना झालं?
नाही नाही नाही, काय नाही.
आणखीन तुम्ही जे जे आता ऑर्डर केले, मसाला पण आहे तुमचा, माकुल पण आहे आणि crab masala.
चालेल.
तर जेव्हा हा फूड टेस्ट करणार ना तेव्हा नक्की सांगा कसं झालं ते.
हा, कसा आहे सांगतो मी, सांग.
हां ओके ओके, आणि thank you so much, खूप छान वाटलं भेटून सुद्धा. चला, खूप सारे चॉकलेट्स, खूप सारे बिस्किट.
हे वाटतं नवीन आलंय.
कुठलं आहे? नवीन आलाय? अरे हा, तू याच हायडेन्सी, हा तू तुला आवडते ना, खांदा कोळीमधले ताई आहेत ना त्यांनी दिलं.
हाइड अँड सीक. Thank you.
Very good.
आणि
खूप सारे बिस्किट. ॲक्च्युली ना सानूची तब्येत जरा डाऊन आहे, ती आजारी आहे म्हणून ती तशी बोलते.
अरे हे तरी मग ऍड मध्ये येते, हे भरलेलं एक्स्ट्रा चॉकलेट भरले.
अरे वा, आता बघतेच वाटते ॲड सर्व.
मी बघितलंय.
आता जेवली का तू? नाही ना, अजून जेवण बनतंय ना?
हम्म? नाही, कोलंबी बनते आता.
बनतंय ना स्नेहा?
हा बनव.
काय बनते?
कोलंबी.
कोळंबी. तर आज मस्तपैकी आम्हाला कोळंबी जेवायला आहे. ते बघा स्नेहा तिकडे किचनमध्ये आहे, रेसिपी बनवते. तर चला आता मस्तपैकी आता मी आलोय तर मस्त आता फ्रेश होतो ना सानू, फ्रेश होतो आणि जेवायला बसतो.
हम्म.
चला आता कशी तब्येत आहे तुझी? बरी आहे ना? कसं वाटतंय तुला अजून?
बरं.
बरं वाटतंय ना? कारण तू गपगप असेल ना तर आम्हाला पण वाईट वाटते ना स्नेहा.
हो मग
ओहो हो, कोलंबी भात, आगरी कोल्यांची शान, तांदळाची भाकरी आणि कोलंबीचा कालवण आणि सॅलाड. इथे सानूनी सुरुवात केली, स्नेहाने पण सुरुवात केली.
हे पण घे सानू.
हे बघा कोलंबीची साईज बघा. कोलंबी भात तर अप्रतिमच असते स्नेहाच्या हातची. हम्म. लाजवाब ना.
सानूला नाही आवडत पण बघा कोळंबी भात, भात खाते.
अं, भात खाते बघा, ठीक आहे ना?
ते पण स्पून तिला बोल चम्मचची नको खाऊ तरी ती चमच्याशीच खाते. काय सानू कधी सोडणार?
खरंच एक नंबर झाले.
नाही.
ज्याने ज्याने आपल्या यूट्यूब फॅमिलीमधना स्नेहाच्या हातचं कोलंबी भात खाल्लं असेल त्याला माहितीच असेल काय चव आहे ना.
हो
कोलंबीचं कालवण, तांदळाची भाकरी,
कसं झालं कोळंबी आज?
एकच नंबर.
वेगळी पद्धतीने केली आहे.
वेगळी पद्धत,
तुम्हाला मी विचार केला आधी अप्रुव्हल घेईल.
खरंच छान बनवले. हा आवडली.
मस्त ना, नेक्स्ट टाइम असंच बनवणार.
ही नवीन रेसिपी आहे का?
हो
हम्म.
अप्रतिम अप्रतिम. तुला आवडली सानू?
हा.
तर चला मित्रांनो, मस्तपैकी आता मी जेवून घेतो.
डिफरंट आहे.
जेवून झाल्यावरती बोलतो तुमच्यासोबत. मित्रांनो आता मस्तपैकी आमचा जेवण झालाय आणि आज ना प्रत्येकाला टायमावरती म्हणजे जसा टाइम सांगितलेला ना दहा मिनिटं अगोदरच म्हणजे फूड डिलिव्हर केलाय.
हो, कारण कसं आहे माहिती आहे का, आज आम्ही ऑर्डर एकदम बोलतो ना प्लॅन करून घेतलेला की जर आपण घेतोय तर एवढं एवढा टाईम तुम्हाला तिथे पोहोचायला लागणार आहे.
हां
म्हणून आम्ही असं पण बोललेलो की जर तुम्हाला जमत नसेल तर आपण अ, कधी वेनेसडेला करूया, म्हणजे बुधवारी.
हां वेनसडे.
पण प्रत्येकाने सांगितलं ठीक आहे, थोडा टाईम झाला तरी आणा. मग आम्ही टाईम बसवला आणि प्रत्येकाची ऑर्डर घेतलेली. मग एकदम टायमिंगवरती झालेली डिलिव्हरी.
हां, आणि आज ना प्रत्येकाचं हे आलेत, आपलं फीडबॅक आलेत. म्हणजे ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकजण आपल्याला फीडबॅक देतातच, पण मध्ये आम्ही ना भरपूर बिझी असायचो, ऑर्डर भरपूर असायच्या.
फीडबॅक आहे हो. भरपूर म्हणजे काय होतं ना, आम्हाला समजत नव्हतं आणि आम्ही भरपूर ऑर्डर घेत होतो. आणि मग त्याच्यामुळे काय असायचं माहिती आहे का, आम्हाला स्वतःला टाईम नव्हता मिळत आणि आम्ही काय करायचो, हे डिलिव्हरी करत बसायचे, मी किचनमध्येच असायचे.
हां,
मग ते रात्री मग एकपर्यंत.
मग घाईघाईमध्ये आम्ही डायरेक्ट एंड करायचो आणि कोणाचं फीडबॅकच नव्हतं बोलत.
हां.
तर आज कसं आमच्याजवळ टाईम आहे, तर आजच्या जेवढेही म्हणजे ऑर्डर केलं होतं ना त्याच्यातनं आता किती तर तीन फीडबॅक आलेले आहेत ना.
नव्हतं बोलत. हां, तर सर्वात आधी कोणचं बोलू?
हम्म.
निकेत दादा आहे.
निकेत दादा पनवेलचं आहे.
हां, तर त्याही व्हॉइस ओव्हर पाठवलेलं आहे, बघूया.
हां,
नमस्कार. जेवण खूपच स्वादिष्ट होतं. तुमच्याच भाषेत बोलायचं झालं तर ओ हो हो लजीज, इसे कहते हैं खाना. ashwin, तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला दररोज असं जेवायला मिळतं आहे. अशीच मेहनत करत राहा आणि आयुष्यात पुढे जात राहा.
Thank you दादा.
thank you so much दादा. खरं तुम्ही आता जो फीडबॅक दिला ना आम्हाला खूपच आवडला.
हो.
आणि सर्वात भारी बोलायचं ना तर तुम्ही माझ्यापेक्षा भारी ओहो लजीज म्हणालेत, खूप छान म्हणालेत.
हो हो, ॲक्च्युली कसं असते, जेव्हा आपले व्हिडिओज बघत असतात आपली यूट्यूब फॅमिली आणि कुठे ना कुठे ते म्हणजे त्यांना आवडते तुम्ही जे बोलता तर ते पटकन बोलतात आणि खरंच ते खूप चांगलं वाटतं ऐकायला.
हां, आणि आम्हालाही खूप म्हणजे आवडलं की आमच्याकडनं जे तुम्ही जेवण ऑर्डर केलं होतं आणि ते तुम्हाला आवडलं.
आवडला, हो हो.
म्हणजे कसं बोलतात माहिती आहे, सॅटिस्फाय झाले तुम्ही, बस आम्हाला हेच पाहिजे.
हां, आणि हेच पाहिजे, कारण आम्ही जेव्हा पण मी जेवण बनवते, मी असा नाही विचार करत की ठीक आहे एकदा घेतात. मी काय विचार करते, जेवण घेतलं तर आहे, पण जेव्हा टेस्ट करतील ना त्यांना वाटायला पाहिजे की हां खरंच स्नेहा वहिनी म्हणजे बनवते जेवण आणि नेक्स्ट टाइम पण तुम्ही ऑर्डर करायला पाहिजे, असं थिंकिंग घेऊन आम्ही बनवतो.
हां. हम्म.
आणि हे पण सकाळी पाचला जातात, फ्रेश मच्छी आणतात का की तुम्हाला जे आम्ही टेस्ट करतोय ते तुमच्यापर्यंत पण टेस्ट गेली पाहिजे, बरोबर ना?
म्हणून मी नेहमी तुम्हाला म्हणजे एक दिवस अगोदर, दोन दिवस अगोदर का ऑर्डर घेतो, मग नंतर आम्ही प्रिपेअर राहतो का एवढी एवढी मासली आपल्याला घेऊन यायचं आहे मार्केटमधनं आणि बनवून द्यायचं आहे.
आणि कधी कधी असं पण होतं की मार्केटमध्ये मच्छी मिळत नाही, तर आम्ही त्यांना सांगतो ज्यांनी ऑर्डर दिलेली, मग ते कधी कधी कॅन्सल पण होतात. तर चला.
तर आता दुसरा पण आता हे ना खांदा कॉलनीमध्ये गेलो होतो ना, त्या ताईंचा हे आलंय फीडबॅक आलाय. ताईंनी सानूसाठी खूप बिस्किट पण दिलेले आहे खायला.
हां, खायला दिलं. हो, thank you so much ताई. हाय ashwin, मी प्रॉन्स करी अँड crab मसाल्याची ऑर्डर दिली होती. जबरदस्त टेस्ट होती, खूप छान Sneha. Thank you so much घरगुती टेस्ट दिल्याबद्दल.
Thank you, thank you so much ताई.
अशीच प्रगती करा. God bless you. Thank you so much ताई.
Thank you, thank you ताई. आणखीन ठाणा, हा ठाण्यावरचा.
अजून एक आहे, हां, प्रतीक प्रतीक ढांगार ना.
हां.
अ, नमस्कार दादा, जस्ट जेवून झाला. जेवण एकदम अप्रतिम झाले होते. ओ हो हो, लजीज इसे कहते हैं खाना. आम्ही बरेच हॉटेलमधून जेवण मागवले आहे, पण अशी चव कुठेच नाही. खरंच स्नेहा वहिनीच्या हातात जादू आहे. चिंबोरी मसाला माकुल तर सर्वात जास्त टेस्टी होते. काळा मटण अप्रतिम. आम्ही नेहमी तुमचे व्हिडिओ बघतो आणि रेसिपी असली की लगेच तोंडाला पाणी सुटायचे आणि आज प्रत्यक्ष टेस्ट केले. खरंच जेवढे व्हिडिओमध्ये छान दिसते तेवढे चविष्ट सुद्धा आहे. नक्की सर्वांनी एकदा तरी ट्राय केले पाहिजे. पुन्हा पुन्हा मागवणारच. आम्ही लवकरच परत ऑर्डर करणार. Thank you so much for lovely food. Thank you so much दादा.
Thank you, thank you so much दादा. ठाण्याला भेटले होते आणि दादांचे वडील पण होते सोबत.
हां. अच्छा अच्छा. आता व्हिडिओमध्ये आपण बघणारच पुढे, म्हणजे मागे आता एडिट करणार तेव्हा मी बघणार.
<laughs> हा हम्म.
Thank you so much. खूप छान रिव्ह्यू दिलाय. Thank you so much दादा.
मस्त. हां, आणखीन एक आपल्याला बघा आता शेवटची ऑर्डर आपण जे डिलिव्हर केलं ना, अं, इथलं आपल्या कलंबोलीचे दादा, त्यांचे वाटते मुलांनी वाटते टेस्ट केलंय ना, ते तुम्ही स्क्रीनवरती बघा आता.
हो.
कैसा है ऋषभ टेस्ट?
ओ लजीज, म्हणजे खाऊन वाटतं फॅनच झाला, एकदम खुश झाला.
<laughs> डान्स करायला लागलाय तो. खुश झाला. हां.
आणि मी आम्ही तुम्हाला पर्सनली सांगतो कसं आहे माहिती आहे का, जेव्हा तुम्ही ना ही म्हणजे स्क्वीड जो माकुल आहे ना तुम्ही मागवणार आणि तुमच्या घरामध्ये छोटी मुलं असणार ना, त्यांना हंड्रेड पर्सेंट आवडणार ना.
हां. कारण सारू सानूची जर तुम्ही बोलाल ना, एकदम मोस्ट फेवरेट डिश आहे ती सी फूडमध्ये.
हां
तिला एवढी आवडते ना, म्हणजे ती टेस्टनी समजते की मम्मीनी स्क्विड केलाय म्हणून.
हां.
तिला खूप आवडते.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवला आम्हाला दिवसभर किती ऑर्डर आल्या. मग नंतर मी त्या म्हणजे त्या सर्व ऑर्डर स्नेहाने प्रिपेअर केल्या, म्हणजे सर्व डिशेस रेडी केल्या. मग नंतर मी कुठे कुठे डिलिव्हर करायला गेलो ते तुम्हाला दाखवलं. मग नंतर त्याही फीडबॅकसुद्धा दिला, ते सुद्धा तुमच्यासोबत आम्ही शेअर केला.
हो हो.
आज आम्हाला टाईम मिळाला म्हणून. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.